मित्र, मी तुमचा मित्र ShriramKadam. आज आपण सिरसाळा या रेल्वे स्टेशनच्या ठिकाणी आलो आहोत आणि या ठिकाणी होत असलेल्या नवीन कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, ही माझ्या पाठीमागे दिसत आहे ही सिरसाळा या रेल्वे स्टेशनची इमारत. आज आपण या ठिकाणी होत असलेल्या नवीन कामाचा आढावा घेणार आहोत. मित्र, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर, व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करू. ही सिरसाळा या रेल्वे स्टेशनची इमारत आणि आज आपण या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहणार आहोत. चला तर मग मित्र, या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. मित्र, या दिशेला बघू शकतात, हे वडवणी या रेल्वे स्टेशन नंतरचं सर्वात दोन नंबरचं मोठं रेल्वे स्टेशन किंवा जंक्शन होईल असे चान्सेस या ठिकाणी आहेत. मित्र, या दिशेला परळी वैजनाथ हे रेल्वे स्टेशन आणि या ठिकाणचा परिसर पण बघू शकतात. दोन फ्लॅट आणि तीन रेल्वे रूळ हातरण्यात या ठिकाणी येतील, म्हणजे तीन फ्लॅट होतील. आणि भविष्यात आपण जे उभे आहोत या ठिकाणी पण दोन रेल्वे रूळ किंवा एक फ्लॅट होईल असं या ठिकाणी दिसत आहे. तसेच मित्र, या दिशेला वडवणी तसेच बीड हे रेल्वे स्टेशन आहे आणि या ठिकाणी पण मित्र बघू शकतात की हे पूर्ण डोंगर किंवा हा पूर्ण खडक फोडून या ठिकाणच्या रेल्वे स्टेशनला पूर्ण गेटअप आलेला आहे, हे आपण या ठिकाणी बघत आहोत. चला तर मग मित्र, या ठिकाणी दादऱ्याच्या प्लेयरचं काम चालू आहे, हे आज आपण पाहणार आहोत. आणि या ठिकाणी इमारतीला कलर देण्याचं काही काम झालेलं आहे आणि काही अजून दुसरं काम चालू आहे, ते पण पाहणार आहोत. चला तर मग मित्र, या ठिकाणी होत असलेल्या कामाचा आढावा. मित्र, वडवणी तसेच बीड या दिशेने पूर्ण साफसफाई केलेली आहे आणि बघू शकतात या ठिकाणी आपण दोन नंबरचं प्लॅटफॉर्म आणि तीन नंबरवरती उभे आहोत. आणि या ठिकाणी बघू शकतात हा एक नंबर प्लॅटफॉर्म आहे, याची पण ही भिंत घेण्यात आलेली आहे नवीन. आणि मित्र, समोरच या ठिकाणी हे दादऱ्याचं काम चालू आहे, हे पण पाहणार आहोत. मित्र, Raymore railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. चला तर मी मित्र या ठिकाणी बघू शकतात. मित्र, या अगोदर हा प्लॅटफॉर्म पूर्ण यांनी भरलेला नव्हता आणि आता हे पूर्ण मुरुम आलेला आहे आणि मुरुम साफ केलेला आहे त्या बाजूला आणि या बाजूचा राहिलेला आहे, हे पण आपण बघणार आहोत.
मित्र, हा दादऱ्यासाठीचा प्लेअर आहे आणि या प्लेअरचं काम चालू आहे. बघू शकता, पूर्ण गज आतरण्याचं काम चालू आहे या ठिकाणी बघू शकता. आणि मित्र, हा या ठिकाणी हा एक नंबरचा प्लॅटफॉर्मवरती पण काम झालेलं आहे. हा या इथपासून असा वरतून या इथं जोडण्यात येणार आहे. प्रवाशांना एक नंबर प्लॅटफॉर्मवरून दोन आणि तीन नंबर प्लॅटफॉर्मवरती येण्यासाठी या दादऱ्याचं काम होणार आहे, बघू शकतात. चला तर मग मित्र, एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती जाऊन होत असलेल्या कामाचा आढावा. मित्र, हा दोन आणि तीन नंबर प्लॅटफॉर्मला जोडण्यात येणार आहे, बघू शकतात. या साईडला पण याचं काम झालेलं आहे, खड्डे केलेले आहेत. आणि हा या इथून प्रवाशांना हे असं खालती किंवा या इथून खालून असं वरती जाण्यासाठी हे पूर्ण खड्डे घेतलेले आहेत, बघू शकतात. या अशा प्रकारे या इथपर्यंत हा दादऱ्याचा टप्पा, शेवटचा टप्पा इथे येणार आहे. अशा प्रकारे हे दोन आणि तीन नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती येण्यासाठी हा दादरा. चला तर मग पलीकडल्या एक नंबर प्लॅटफॉर्मवरती पण असेच काम झाले आहे, त्याचा आढावा. मित्र, हे बघू शकतात, हे पूर्ण या ठिकाणी साफ करण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी लवकरच खडी पडेल आणि या ठिकाणच्या कामाला वेग येईल असं दिसत आहे. मित्र, हे एक नंबरच्या प्लॅटफॉर्मवरती आलो आहोत आणि या ठिकाणी पण हे बघू शकतात, हे अशा प्रकारे हे पूर्ण गज लावण्यात उभा करण्यात आलेले आहेत आणि आता हा भराव करतील, बघू शकतात. हे दादऱ्याचे हा हा या ठिकाणा या ठिकाणापासून जोडण्यात येणार आहे हा दादरा. या अशा प्रकारे या ठिकाणी खड्डे खांदून या ठिकाणी काम चालू आहे. चला तर मग मित्र, आतमध्ये होत असलेल्या कामाचा आढावा पाहू. बिल्डिंगला काही कलर देण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी बघू शकतात हे ट्रॅक्टर आहेत आणि या ठिकाणचे काम आहे, पण जसे पाहिजे तसे अजून वेग आलेला नाही आणि लवकरच या ठिकाणच्या कामाला पण अजून याहीपेक्षा वेग येईल असे या ठिकाणी दिसत आहे. असं हे वडवणी या रेल्वे स्टेशन नंतर खूप मोठं असलेलं सिरसाळा हे रेल्वे स्टेशन. चला तर मग मित्र, या ठिकाणी बिल्डिंगच्या कामाचा बिल्डिंगच्या कामाचा आढावा घेऊ. हे सिरसाळा या रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म कडील बाजू हे काही कलर देण्यात आलेला आहे आणि काही राहिलेला आहे. आल्याच्या नंतर हे अशा प्रकारे या रेल्वे स्टेशनला गेटअप आलेला आहे, बघू शकता. त्यांचे काम चालू आहे. अशा प्रकारे या दिशेने हे काम करताना. चला तर मग मित्र, आपण कुंडी या गावाकडे होत असलेल्या कामाचा आढावा घेऊ किंवा झालेल्या कामाचा आढावा घेऊ. हे आपण कुंडी या गावाच्या दिशेने जात आहोत. या ठिकाणी पूर्ण स्टेपल आणि खडी आलेली आहे आणि रेल्वे रूळ पण आलेले आहे. समोर रेल्वे रूळ साईडला टाकण्यात आलेले आहे. हे अशा प्रकारे या ठिकाणच्या कामाला अजून पाहिजे तशी गती नाही, पण काम चालू आहे. या ठिकाणी पण अगदी गती येईल असे वाटत आहे. या ठिकाणी रेल्वे रोड हे अशा प्रकारे या ठिकाणी ही खडी आकारण्यात आली आहे आणि समोर या दिशेने या ठिकाणापासून अगदी एक ते दीड किलोमीटर अंतरावरती कुंडी हे गाव आहे आणि या गावापर्यंत हा जो या ठिकाणी एक फाटा आहे, या फाट्यापर्यंत ही खडी आकारण्याचं काम झालेलं आहे. आपण या कुंडी या गावापर्यंत होत असलेल्या कामाचा आढावा पाहतो. मित्र, Raimoh railway station, Beed railway station तसेच परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन या मार्गावरील सर्व रेल्वे स्टेशनची माहिती माझ्या चॅनलवरती दिली आहे, ती तुम्ही पाहू शकता. चला तर मग मित्रो, या ठिकाणी व्हिडिओला पूर्ण विराम देतो आणि व्हिडिओ स्टॉप करतो. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.